मित्रांनो नमस्कार. पाऊस आता संपलेला आहे आणि सृष्टीचं अद्भुत सौंदर्य आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. चारी बाजूला धुकं पसरलेलं आहे आणि एक नयनरम्य असा हा सुखद अनुभव आपल्याला या ब्रिजवर दिसतोय. मित्रांनो, गणपती बाप्पा आता नुकतेच माघारी फिरलेले आहेत आणि आपण आता एका नव्या ऋतूमध्ये प्रवेश करत आहोत. तो ऋतू म्हणजे सर्वांना आवडणारा गुलाबी थंडीचा हिवाळा. आपण आहोत नेवरीच्या पुढे येरळा ब्रिजवर आणि आज काय एक निसर्गरम्य वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. चारी बाजूला हे धुकं तुम्हाला दिसतंय. हा ब्रिज आहे, वॉटर ब्रिज, आणि जिकडं पाहिल तिकडं पांढऱ्या शुभ्र धुक्याची झालर पसरली आहे. या चिमण्या बघा, ह्या लाईटच्या तारेवर बसलेल्या आहेत. आता धुकं आलं म्हणजे आता पाऊस गेला असं समजायला काय हरकत नाही, कारण निष्ठीय सृष्टीचा हा नियम आहे. आणि हा समोर पाहताय हा हे येरळा नदीचं पात्र आहे आणि अगदी लांबपर्यंत बघितलं तर आपल्याला खूप असं समुद्र असल्यासारखंच वाटतंय, मात्र हे धुकं आहे. हे समोरची वाहनंसुद्धा बघा, लांबपर्यंत वाहन दिसत नाही, मात्र जवळ आल्यानंतर ते वाहन दिसतंय. ट्रॅव्हल्स आहे गीतांजली, मात्र लांबून दिसत नाही, जवळ आल्यानंतर दिसते. मित्रांनो, हे सृष्टीचं न नयनरम्य निसर्ग सौंदर्य पाहायचं असेल तर आपल्याला पहाटे उठावं लागेल, आळस झटकून बाहेर पडावं लागेल. मग ते तुम्ही वॉकिंग करा, रनिंग करा किंवा सायकलिंग करा, असं काही हट्टाळच नाही सायकलिंग करावं असं. मात्र आपल्याला आपलं आरोग्य सांभाळायचं असेल, निसर्ग पाहावायचा असेल तर आपल्याला बाहेर पडावं लागेल आणि हे निसर्गाचा मोफत मिळणारा आनंद आपल्याला लुटायचा आहे, आपल्याला आनंद घ्यायचा आहे. पूर्व दिशेला तुम्ही जर पाहिलं तर आज सूर्यनारायण आपल्याला दिसतच नाही, कारण चारी बाजूला धुक्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. म्हणजे भटकंतीसुद्धा जवळ गेल्यावर दिसते, मात्र पूर्व दिशेला पूर्व दिशा उजळून निघालेली आहे, लाली पसरायला लागलेली आहे. ह्या चिमण्या बघा, खरा निसर्गाचा आनंद घेत आहेत. तुम्हाला दिसतात का पहा, या लांब असणाऱ्या तारेवर या चिमण्या आहेत.
आणि या चिमण्या सकाळी या पाण्यावर उडतायत, निसर्गाचा आनंद घेत आहेत. तुम्ही जर जरा थोडंसं जरा झूम करून बघितलं तर ही बदकंसुद्धा या ठिकाणी आहेत. मी तुम्हाला दाखवतो झूम करून. हे बदकं मस्त छानपैकी पोहत आहेत. दुसरं कुठं गेलं? हां, हे दोन आहेत. हे दोन बदकं एका पाठीमागे एक चाललेले आहेत. मस्त छान वातावरण. पावसाळ्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या विहिरी दाखवलेल्या होत्या. आता बघा, या विहिरी पूर्णपणे दिसायला लागलेल्या आहेत. ही मोठी विहीर आहे, ही पण दिसायला लागलेली आहे. त्याच्या पलीकडे एक छोटी विहीर आहे, त्याच्या पलीकडे एक छोटी विहीर आहे. आता पाणी थोडंसं खाली खाली जाऊ लागलं आहे. आणि पलीकडे एक छोटेसे दोन दोन बोरवेलसारखे एक छोटे विहिरी आहेत, त्यासुद्धा या ठिकाणी दिसायला लागलेल्या आहेत. म्हणजे आता थोडंसं पावसाळा संपून आता हिवाळ्याचे दिवस येणार आहेत, थंडीचे दिवस येणार आहेत. आणि गुलाबी थंडीमध्ये सायकलिंग करणं, व्यायाम करणं खरंच खूप आनंददायी असतं, मनाला आल्हाददायक असतं. आपलं शरीर आणि मन प्रसन्न करणारा अनुभव असतो. चला तर मित्रांनो, आजचा हा निसर्गाचा सौंदर्याचा अमूल्य ठेवा आपल्या हृदयामध्ये जपून आपण व्यायामाला सुरुवात करूया आणि निसर्गाचा हा मनमुराद आनंद घेऊया. आपण भटकंती लाईव्ह यूट्यूब चॅनेल पाहत आहात. आपण अजूनही यूट्यूब चॅनेल फक्त पाहताय, मात्र सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, चॅनेलच्या खाली आपल्याला सबस्क्राईबचं लाल बटन दिसतंय, ते दाबा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आणि आपल्याला हे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या इव्हेंटला, पुढच्या सायकलिंगच्या राईडला, पुढच्या रनिंगच्या राईडला. तोपर्यंत धन्यवाद.